मध्ये या माझ्या. ओके, असं आता या. विवेकवर्धनी प्राथमिक विद्या मंदिर उदगीर. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शाळेमध्ये निवडणूक उपक्रम हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. यासाठी संपूर्ण शाळेचं मतदान घेतलं गेलेलं आहे.
हा, पाचवी पाचवीचे मुलं बाहेर या.
इथं जे रांगच रांग लागलेली आहे, हे रांग ही मतदानासाठी रांग लागलेली आहे.
फक्त मुलं बाहेर या. मुलं, मुली वर्गात बसा, मुलं बाहेर या.
आतमध्ये हा मतदान कक्ष आहे.
मुलाचं मतदान झालं का पाचवीचं?
सहावीचा सर एकचा सातवीचा.
या इकडे माझ्याकडे या,
केंद्र संचालक
माझ्याकडे या.
यांच्याकडे सगळी माहिती यंत्रावर दिलेली आहे आणि हे सगळ्यावरती हे नजर ठेवून आहे.
बोर्ड लावा.
हा पूर्ण मतदान कक्ष आहे. या कक्षामध्ये मतदान अधिकारी एक, तुझं काय काम आहे? हा ओळख पटवणे. अच्छा, ओळख पटवणे आणि नंबर देणे. अच्छा, मतदान कक्ष दोन हा काय करताय? हा या मतदाराची नाव लिहितोय आणि सही घेण्याचं काम करतोय.
लोकांनी शाही बघायचं आणि त्याला बाहेर पाठवायचं. हा, आणि निवडणुकीचा निकाल उद्या दोन वाजता लागेल
मतदान अधिकारी तीन. हा हा सही लावणे.
सकाळी.
अच्छा अच्छा, हे प्रत्यक्ष मतदान कक्ष आहे.
उद्या शाळा भरल्याबरोबर तुमचा निवडणुकीचा निकाल लागेल.
या ठिकाणी मतदान होतोय.
तुम्ही जाऊ शकता.
हा मतदान कक्ष आहे. मतदारांनी इथे येऊन या ठिकाणी ही बॅलेट आहे आणि ते युनिट आहे.
बोटाची सही दाखवायचा,
या युनिटवरती मतदान पूर्णपणे करून है ना, पूर्ण युनिट या शाळेने उभा केलेला आहे. या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी मदत अतिशय उत्तम रीतीने मतदान म्हणजे कशा पद्धतीने केलं जातं याचा प्रत्यक्ष अनुभव, प्रत्यक्ष प्रचिती ही विद्यार्थ्यांना यावी.
मतदान करणारे फक्त जायचं.
आता हे प्रत्यक्ष विद्यार्थी या ठिकाणी हे अनुभूती घेत आहेत. या इकडे हा मतदार हा मतदान करत आहे.
हा, बाकीचे जाऊ शकता घरी.
अशा पद्धतीने ही मतदान पूर्ण प्रक्रिया पूर्ण होत आहे. यानंतर सर्वात शेवटी आम्ही रिझल्ट लावणार आहोत आणि त्या रिझल्टचा प्रत्यक्ष पूर्णपणे पेपरबाजी करून म्हणजे जल्लोषामध्ये याची प्रचिती सर्व विद्यार्थ्यांना येईल अशा पद्धतीचं हे नियोजन सर्व शाळेतल्या शिक्षकांनी केलेलं आहे.